ब्रेकनंतर दुपारच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि काही महत्त्वाच्या घडामोडींचा सुपरफास्ट आढावा आता घेऊयात. आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सहकुटुंब कारल्यातील एकवीरा देवीचं दर्शन घेतलंय. यावेळी मुंबईचे महापौर विश्वनाथ महाडेश्वर आणि उपमहापौर हेमांगी वरळीकर या सुद्धा त्यांच्यासोबत उपस्थित होत्या. दरम्यान आजपासून मराठवाड्यात शिवसेनेच्या संपर्क अभियानाला सुरुवात झाली आहे. यात शिवसेनेचा तालुका स्तरावरचा पदाधिकारी उद्या त्याचा अहवाल उद्धव ठाकरेंना औरंगाबादेत सोपवणार असल्याचं कळतंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार कुटुंबियांसह महाबळेश्वरला आलेत. काल संध्याकाळी त्यांनी पुस्तकांचं गाव असलेल्या भिलारला भेट दिली. पुस्तकांचं गाव या अभिनव संकल्पनेचा शुभारंभ भिलारमधून होत असल्याचा आनंद आहे असं ट्विट त्यांनी केलंय. कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांच्या विचारांचा हा परिसर आहे. भिलारचा उपक्रम हा साहेबांचे योग्य स्मरण करणारा उपक्रम असल्याचं सांगत पवारांनी भिलारवासियांचं कौतुक केलंय. औरंगाबाद महामार्गावरील येवलाजवळच्या अंदारसूलमध्ये आपल्या मागण्यांसाठी शेतकऱ्यांनी चक्काजाम आंदोलन केलं. या चक्काजाममुळे गेल्या दोन तासांपासून वाहतूक ठप्प होती. अंदारसूलसह तेरा गावांना पालखेड धरणाचं पाणी देण्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांनी हे चक्काजाम केलंय. यंदा पाटबंधारे विभागानं पाण्यासंदर्भातला करार रद्द केल्यामुळे अंदारसूल गावातल्या लोकांना पाणी मिळत नाहीये आणि याच्या विरोधासाठी शेतकरी रस्त्यावरती उतरले. अहमदनगरमधील पाथर्डी मार्केट यार्डात झालेल्या तुरीच्या घोटाळ्याची चौकशी करण्याच्या मागणीसाठी भाजपनं रास्ता रोको केला. कल्याण विशाखापट्टणम मार्गावरती हा रास्ता रोको करण्यात आला. यावेळी आंदोलकांनी तूर खरेदीत करोडो रुपयांचा घोटाळा केल्याचा आरोप केलाय. मार्केट यार्डचे पदाधिकारी आणि व्यापाऱ्यांच्या संगनमतानं घोटाळा झाल्याचा आंदोलकांचा आरोप आहे. प्रांत प्रशांत खेडेकर यांनी निष्पक्षपणे चौकशीचं आश्वासन दिल्यानंतर रास्ता रोको मागे घेण्यात आला. सांगलीच्या विटा मायणी रस्त्यावरती पहाटेच्या सुमारास कांद्याच्या ट्रकनं पेट घेतला. पहाटे पाच वाजण्याच्या दरम्यान ट्रक रस्ता दुभाजकाला धडकल्यानं ही घटना घडली आहे. दरम्यान ट्रक कलंडल्यानं ट्रकमधील कांदे इतस्ततः पसरलेले होते. पुणे सोलापूर महामार्गावरती ट्रक आणि टँकरच्या धडकेत तीन जण ठार झाले तर पाच जण जखमी आहेत. सकाळी म्हणजे पहाटे चार वाजण्याच्या सुमारास उरुळी कांचनच्या हद्दीमध्ये हा अपघात झाला. रस्त्यावरती थांबलेल्या वाळूच्या ट्रकला पाठीमागून येणारा टँकर धडकला. यात अंकुश पंडित, टँकर चालक एकनाथ बाचारे यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातातील पाच जखमींवरती लोणी काळभोरच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यातील एकाची प्रकृती गंभीर आहे. मुंबईतील रस्त्यांवर दररोज दिसणाऱ्या रिक्षा टॅक्सीत वाढ होण्याची शक्यता आहे, कारण आणखी टॅक्सी रिक्षा परवाने देण्याचा प्रस्ताव सरकारच्या विचाराधीन असल्याचं कळतंय. डिसेंबरमध्ये सरकारला देण्यात आलेल्या टॅक्सीबाबतच्या अहवालात नवीन परवान्याबाबत प्रस्ताव होता, जो सरकारनं मान्य केल्याची माहिती आहे. त्यामुळे नवीन परवाने देण्यात लॉटरी पद्धतीनं हे परवाने देण्यात येतील अशी माहिती एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं दिली आहे.
एखाद्या मालमत्तेत सर्वसामान्यांना प्रवेश नाकारल्याचं आपण ऐकलं असेल, पण मुंबईत एका खासगी विकासकानं गिळंकृत केलेल्या भूखंडाच्या चौकशीसाठी गेलेल्या मुख्य न्यायमूर्तींनाच प्रवेश नाकारण्यात आलाय. कफ परेड भागामध्ये उद्यानाच्या नावाखाली विकासकानं भूखंड गिळंकृत केल्याची याचिका उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली आहे. या प्रकरणाची सत्यता तपासण्यासाठी मुख्य न्यायमूर्ती मंजुला चेल्लूर स्वतः तिथं जाऊन परिस्थितीची पाहणी करण्याचं त्यांनी ठरवलं, पण चेल्लूर यांना देखील इथं प्रवेश नाकारण्यात आल्याची बाब समोर आली. विकासकानं क्लब हाऊसच्या नावाखाली बऱ्याचशा भूखंडांवरती कब्जा केल्याचा आरोप याचिकाकर्ता संजय कोकाटे यांनी केला आहे.